किसान सभेचे सुद्धा राज्याचे नेते कॉम्रेड नामदेव भांगरे, आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव आणि CITचे सुद्धा सचिव कॉम्रेड सदाशिव साबळे, किसान सभेचे राज्य काउन्सिलचे सदस्य राजाराम भांगरे, ज्यांचं अत्यंत चांगलं भाषण आपण ऐकलं ते आपले युवकांचे नेते कॉम्रेड तुळशीराम कातोरे, सर्व मान्यवर जे मंचावर बसलेले आहेत, सुनील मंचावर आहे, कॉम्रेड भीमा आहे, ज्यांनी सूत्रसंचलन केलं ते आपले शिवराम आहेत, दत्ता कोंडार आहेत, पुढे आपले घोडेबाबा बसलेले आहेत, बाकी आपले सगळे प्रमुख कार्यकर्ते समोर काही बसलेले आहेत आणि गावागावातून काही भगिनी आलेले आहेत, सगळे प्रमुख नेते आपले उपस्थित आहेत. सर्वांचं अभिनंदन करतो की आजचा मेळावा तुम्ही आज इथे घेतला. शिवरामचं नाव घ्यायचं राहिलं, कॉम्रेड शिवरामचं भाषण आता आपण ऐकलं. सगळेच प्रमुख कार्यकर्ते इथे आहेत. मित्रांनो, खूप चांगली भाषणं आपण सगळ्यांनी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लाल बावटा हा खऱ्या गरिबांच्यासाठी आमचा जन्म सुद्धा झाला नव्हता तेव्हापासून लढत आलेला आहे. ते काय आम्ही आलो आणि मग लाल बावटा आला अशातली काही गोष्ट नाही. शिवरामला मी हे उदाहरण नेहमी देत असतो. बंडखोरी नावाचं पुस्तक आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. त्याच्यामध्ये गोपाळा धोंडू भांगरे यांनी ज्या आठवणी सांगितल्या त्या आठवणी त्यांच्याकडूनच लिहून, त्यामुळे त्यांच्या मुखपत्रावर त्या पुस्तकावर मुद्दाम त्यांचं नाव आपण छापलेलं आहे. तर त्यांनी त्या काळापासून आपल्याला लाल बावट्याच्या या परिसरातल्या लढ्याच्या आठवणी सांगितलेल्या आहेत. ज्यावेळी खालच्या भागामध्ये लाल बावट्याची चळवळ पेटली, सावकारशाहीचा मोठा मोठा लढा ज्यावेळी झाला त्यावेळी तिथे पोलीस मागं लागले आणि आमचे जे सगळे माझे पंजोबा, खापर पंजोबा वगैरे त्या सगळ्यांवर अटक वॉरंट ज्यावेळी निघाले ते काय म्हणत होते, आपले लोक म्हणत होते की सावकार गरीबाला लुटतात. तो काही कोणत्या जातीचा मुद्दा नव्हता, पण कोणत्याच गरीबाला सावकाराने लुटता कामा नये याच्यासाठी ती सावकारशाहीची लढाई लाल बावट्याने घेतली. आणि त्या लाल बावट्याच्या लढाईला मार्गदर्शन करायला कोण आले? गोदावरी परुळेकर आणि शामराव परुळेकर ठाणे जिल्ह्यातून आले. भूमिगत होते. गाडीचं भुसाचं जे असतंय त्याच्या आतमध्ये बसून आणावं लागलं, नाहीतर पोलिसांनी कधीच अटक करून टाकली असते. मीटिंग झाली आणि मग सावकाराच्या वह्या जाळायची जी काही मुवमेंट झाली त्याच्यामध्ये त्या सावकाराच्या वह्या जाळल्या. कुठे होता सावकार? खिरविराला होता. खिरविराच्या आजूबाजूला कोणत्या जाती धर्माचे लोक राहत होते? सगळ्याच होते, आदिवासी होते, बिगर आदिवासी होते, दलित होते, सगळ्यांना कर्जमुक्तीचा लढा लाल बावट्याने केला. आणि मग पोलीस मागे लागल्यानंतर भूमिगत लोक झाले. आमचे पंजोबा ज्यावेळी आले, चालत आले, त्यावेळी एसट्या नव्हत्या, चालत आले आणि त्यावेळी लवाळीच्या ती जी मोठी खिंड आहे, त्याच्यामध्ये रात्री जागा धरून बसले, कारण पोलिसांनी लगेच नेलं असतं. उपाशी 2 दिवस. मग एका गरीब माणसाकडून निरोप दिला लवाळीच्या पाटलाला की आम्ही अशा अशी भूमिगत लोक आहोत. त्यांनी चौकशी केली आणि ते म्हणाले, लाल बावट्याचे लोक म्हणजे गरिबाच्या बाजूचे लोक आणि जे गरिबाच्या बाजूला त्याच्या बाजूला आम्ही सगळे उभे राहणार. पोलिसांना न जुमानता आमच्या सगळ्या लोकांना रात्री 1-2 वाजता भाकरी नेऊन दिल्या. अनेक लोकांना या परिसरामध्ये त्यानंतर अनेक दिवस सांभाळले. भाकरीतला भाकरीतला घास, घासातला घास दिला आणि सगळे लोक सुद्धा सामील झाले. गोपाळ धोंडू भांगरे इथले साखी वाढले. किती त्याग त्यांनी, ते पुस्तकामध्ये त्यांची सगळी माहिती आपण लिहिली की शाळेत होते, शिकत होते. ते शिकत असताना सुद्धा लढा चालू झाला स्वातंत्र्याचा. ते म्हटले मी येणार आणि मग लढाई चालू झाली. पोलिसांनी अटका केल्या. गोपाळ धोंडू भांगरे बरोबर एक विद्यार्थी अजून अटक झाला. पोलीस काय म्हणत होते इंग्रज, फक्त माफी मागा, सांगा की इथून पुढे आम्ही करणार नाही आणि तुझं वय अजून शिकायचंय, जा मास्तर होशील, अजून काहीतरी उद्या पुढे अजून काहीतरी अधिकारी होशील, त्यामुळे फक्त काय सांग की माझी चूक झाली, मी येणार नाही, मी आता परत करणार नाही, सोडून देतो. शेजारचा जो होता शहरात राहणारा, त्यांनी लिहून दिलं की मी परत करणार नाही. मग गोपाळा धोंडू भांगरे तो म्हटला, मी लाल बावट्याचा वारसदार आहे, जे केलं ते केलं, काय भोगायचं ते बघू. शिक्षेला गेला परंतु माफी मागितली नाही. आणि त्यांचा हा लाल बावटा आहे. तो काय अजित नवलेंनी कुठं आणलं नाही, तो काय एकटा नामदेव भांगरे, सदाशिव साबळे, आपले राजाराम गंभीरे, आम्ही सगळे तो लाल बावटा तुळशीराम घेऊन निघालो. पण लाल बावटा मूळ कोणचा आहे? त्या सगळ्या लोकांनी इथं आणलेला आहे आणि त्यांनी बलिदान देऊन, कष्ट करून, प्रसंगी लेकरा बाळांच्या तोंडचा घास हा मिळणार नाही तरी पण त्यांनी लाल बावटा जगवला. बळी कोकरेची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना? बळी कोकरे तरुण कार्यकर्ता, आता बलठणचा, आता हे आपण आता हे तरुण तयार होत आहे. आता आम्ही कोणाला पाठवलं? दिल्लीला, शिवरामला दिल्लीला पाठवलं आणि आपल्या दत्ताला दिल्लीला पाठवलं ट्रेनिंगला. नामदेवला 2 वेळा पाठवून पाठवून झालं, 3-3 4-4 दिवस. का काय गरिबाची लढाई आहे, कशी लढली पाहिजे, कसं गरिबाचं पुढं केलं पाहिजे, भांडवलशाहीचं काय चाललंय, जाती धर्मावाल्यांचं काय चाललंय, ट्रेनिंग देऊ. आता तरुण पोर हे तयार झाले, ते बळी कोकरेचा वारसा लक्ष्मण घेऊन पुढे निघाला. परंतु त्या काळामध्ये लाल बावट्याची चळवळ कशी होती, तर सगळ्या गावावर पोलिसांची धाड आली आणि गावाला काय होणार, त्यावेळी मोठा पूर होता मुळा नदीला आणि तरुण होता त्यावेळी बळी कोकरा. पोलीस मागे लागले पण तरबेज पोहण्यामध्ये. आणि मुळा नदीचा पूर म्हणजे काय असतो, हा, तो काय साधी बाबा या असते का? त्याला वेग किती, त्या वेगाच्या याच्यामध्ये या बळी कोकतरेने भर वेगामध्ये उडी टाकली, मी तुम्हाला सांगतो. आणि कुठे गेला, परागंदा झाला, अजून शोध लागला नाही. परंतु आम्हाला खात्री आहे की जो आदिवासींचा बच्चा आहे तो पाण्यात वाहून जात नसतोय, पाण्याला आपल्या बरोबर वाहून नेईल अशा प्रकारची ताकद त्याच्यामध्ये असते. त्यामुळे तो नक्की कुठेतरी नक्की जगला असेल, मला खात्री आहे. परंतु त्याच्यावर काय झालं? त्याची जमीन ताब्यातून काढून घेतली. अजून जमीन त्यांना त्याच्या नावावर नाही, त्याच्या घरच्यांच्या नावावर नाही. हा वारसा आहे हो. निवडणुका येतील जातील, निवडणुका येतील जातील, पण गरिबाची लढाई करणारा लाल बावटा तवाय होता, आजही आहे आणि पुढे सुद्धा राहणार. आणि त्याचे वारसदार वाघाचे बच्चे इथे जमलेले आहेत, हे आपण समजून घेतो, हे आपण आहे. त्यामुळे ही लढाई आपल्याला करायची आहे, गरिबाची लढाई करायची आणि ती मोठी आता तीव्र झालेली आहे. नागपूरला आंदोलन झालं, लोक काय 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 कुत्रे सोडलेले आहेत आपल्यावर बोलायला. आपल्यावर नाही कोणी बोलत, पण त्या बच्चू कडूला लई त्रास देऊ राहिलेले. आपल्यावर कोणी बोलत नाही. ते म्हणतात, यांच्यावर बोललं तर ते अंगावर येतील आणि खरं नाहीये. लोकांना माहिती आहे, हे लाल बावटावाले कापले आणि त्यांच्या फोडी केल्या तरी पण इमान विकणार नाही. त्यामुळे आपल्यावर नाही, पण त्याला त्रास देत आहे. चालू द्या, ती लढाई होणार. पण खरं काय हो? खरं आहे की त्या लढाईत सुद्धा शेवटी 30 जून 2026 चा आकडा आपण प्रेसच्या समोर, टीव्हीच्या समोर मुख्यमंत्र्यांच्या तोंडून वदवून घेतला.